नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी रेल्वे स्थानकावर लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा देण्याची मागणी, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक व प्रवासी संघटनेची संयुक्त भूमिका. राज्यातील महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र असलेल्या जेजुरी रेल्वे स्थानकावर लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा तसेच स्थानकांचा सर्वांगीण विकास व्हावा या मागणीसाठी जेजुरी येथील सामाजिक कार्यकर्ते, रेल्वे संघटना आणि लोकप्रतिनिधींनी आक्रमक भूमिका घेतली आहे. रेल्वे संघटनेचे अध्यक्ष विजय खोमणे, भाजपाचे नवनिर्वाचित नगरसेवक अविनाश डोंबे, त्याचबरोबर अपक्ष विजयी नगरसेवक तानाजी खोमणे, ग्रामस्थ मानकरी अमोल शिंदे यांनी जेजुरी रेल्वे स्थानकाची प्रत्यक्ष पाहणी करत भाविक, प्रवासी, पर्यटकांशी संवाद साधला. त्यानंतर या संदर्भात भाजपाचे दिग्गज नेते राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना निवेदन देत जेजुरी रेल्वे स्थानक सर्व सोयीयुक्त करावे व लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांना थांबा द्यावा अशी ठाम मागणी केली आहे. जेजुरी हे केवळ तीर्थक्षेत्र नसून औद्योगिक वसाहत, नियोजित IT क्षेत्र, प्रस्तावित विमानतळ व मेट्रो प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर भविष्यातील महत्त्वाचे केंद्र ठरत आहे. अशा वाढत्या भाविक व पर्यटकांच्या ओघांच्या तुलनेत जेजुरी रेल्वे स्थानकाचा विकास अपुरा असल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. स्थानकावरील प्रत्यक्ष कक्ष बहुतांशी वेळ बंदच अवस्थेत असतो, तर स्वच्छतागृहांची कमतरता, पिण्याच्या पाण्याची अडचण, अस्वच्छ परिसर याबाबत म्हणून आलेल्या महिला भाविकांनी नाराजी व्यक्त केली. केंद्र सरकारकडून रेल्वे झपाट्याने आधुनिकीकरण सुरू असताना जेजुरी रेल्वे स्थानकाचा अमृत भारत स्टेशन योजनेत समावेश न होणे ही दुर्दैवी बाब असल्याचे सांगण्यात आले. जेजुरीत दरवर्षी 8 ते 9 यात्रा भरत असतात. या काळात आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भाविक येत असतात. मात्र महालक्ष्मी, सह्याद्री, गोवा, हुबळी, गुजरात, राजस्थान मार्गे दिल्लीकडे जाणाऱ्या कोणत्याही लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांना जेजुरी येथे थांबा मिळत नाही. त्यामुळे भाविक, पर्यटक, उद्योजक व कामगार वर्गाला पुणे, सातारा किंवा कराड येथे उतरून प्रवास करावा लागतो, अशी खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. जेजुरी रेल्वे स्थानकापासून जवळच मोरगाव, नारायणपूर, भुलेश्वर, पांडेश्वर, वीर, म्हस्कोबा, सासवड येथील शिवमंदिरे, बालाजी मंदिरे, किल्ले व प्रेक्षणीय स्थळे, पुरंदर ही प्रमुख धार्मिक पर्यटन स्थळे असून ती आज सध्या अधिक विकसित होऊ पाहत आहेत. या सर्व बाबी लक्षात घेता जेजुरी रेल्वे स्थानकावर लांब पल्ल्यांच्या गाड्यांना थांबा देणं अत्यावश्यक असल्याचे मत सर्व उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या मागणीसाठी लवकरच केंद्रीय रेल्वे मंत्री यांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती विजय खोमणे यांनी यावेळी दिली.
जागतिक ओळख मिळवणारे लोक उत्सव केंद्र म्हणून जेजुरीकडे पाहिले जातं. वास्तविक पाहता जेजुरीची सोमवती यात्रा, विजयादशमी उत्सव यासारख्या भव्य यात्रा उत्सव केवळ राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशभरात आणि परदेशातही प्रसिद्ध आहेत. लाखोंच्या संख्येने भाविक व पर्यटक इथे येत असतात. कुलधर्म, कुलाचार, पारंपरिक सांस्कृतिक लोकोत्सवाचा अद्वितीय संगम इथं अनुभवता येतो. विशेषतः भंडाऱ्याची प्रचंड उधळण, पिवळ्या भंडाऱ्यात न्हालेली जेजुरी क्षणचित्रे जागतिक स्तरावर प्रसिद्ध झाली आहेत. मंदिर व गड परिसर हे लोकउत्सवाबरोबरचे विशेष आकर्षण ठरले असून दर्शनासोबत इतिहास, संस्कृती, निसर्गाचा संगम पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक येऊ लागले. त्यामुळे जेजुरीचा विकास केवळ धार्मिक, आध्यात्मिक मर्यादित न राहता सामाजिक, सांस्कृतिक, आधुनिक दिशेने होत आहे. या विकासाचा कणा म्हणजे दळणवळणाची व्यवस्था. उज्जैन, वाराणसी, प्रयागराज सारख्या प्रमुख देवस्थानप्रमाणे जेजुरी रेल्वे स्थानकाचा सर्वांगीण विकास होणे काळाची गरज आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
मी गणेश डोंबे, नगरसेवक, जेजुरी नगरपालिका. आमची अजून एक मागणी अशी आहे की जी एक्सप्रेस गाडी आहे त्या गाडीला जय मल्हार एक्सप्रेस किंवा मार्तंड एक्सप्रेस हे नाव देण्यात यावं ही विनंती.
दैवत श्री खंडोबा देवस्थान महाराष्ट्रातून, राज्यभरातून, राज्याच्या बाहेरून येणारे पब्लिक म्हणजे भाविक भरपूर आहेत जेजुरीला. त्यासाठी जेजुरी रेल्वे स्टेशनवरती ज्या एक्सप्रेस आहेत, महालक्ष्मी एक्सप्रेस, गोवा, परत निजामुद्दीन, ह्या गाड्याला थांबा मिळावा, जेणेकरून पर्यटक वाढतील.
शिंदे, खांदेकरी मानकरी. या ठिकाणी जे भाविक भक्त येतात आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा या ठिकाणावरून ज्या एक्सप्रेस येतात त्यांना इथं थांबा मिळाला पाहिजे. त्याचबरोबर ज्या गाड्या भरपूर जातात, सह्याद्री एक्सप्रेस, महालक्ष्मी, त्याचप्रमाणे या या ठिकाणी जय मल्हार एक्सप्रेस किंवा मल्हारी मार्तंड एक्सप्रेस असं नाव देण्यात यावं एखाद्या गाडीला, अशी एक आमची एक मागणी आहे.
जेजुरीच्या सगळ्या गाड्या इथे जेजुरी स्टॉपला थांबल्या पाहिजे, जेणेकरून भाविकांना उतरता चढता व्यवस्थित येईल. आणि दुसरी गोष्ट की इकडे विश्रामगृह पाहिजे. लेडीज येतात, ते बंद आहे. आम्ही आलो, विश्रामगृह कुठे आहे? तर तिथे बंद होतं. आणि जे टॉयलेट आहे ते पण व्यवस्थित नाही, स्वच्छ नाही आहे, पाणीच नाही त्याच्यामध्ये. कसं जाणार वॉशरूमला?
आणि मुंबईवरून येण्यासाठी एकच गाडी आहे ही कोयना. आम्हाला सबस्टिट्यूट गाड्याच नसतात. मग कधी यात्रेला यायचं असेल तर आम्हाला गाड्याच नाही मिळत.
एकच गाडी थांबते.
फक्त एकच गाडी आहे कोयना, ती थांबते दुपारी 2, एकच गाडी. त्यामुळे येण्या जाणाऱ्याला भरपूर त्रास होतो. मग आम्ही अपडाऊन मुंबईवरून कधी कधी स्वारगेट वाया असं आहे यायला.
आणि हा जेजुरीचा खंडेराया हा महाराष्ट्राचाही आहे, कुलदैवत आहे. मग आपल्याला गाड्या नकोत का इथे?
गरजेचं आहे. सगळे भाविक अनेक अनेक राज्यातून, देशातून येतात इथे.
आम्ही अनेक वर्ष, भरपूर वर्ष आम्ही जेजुरी मोरगाव करतो, पण आम्हाला लय त्रास होतो इकडे यायला.
मी आता डोंबिवलीवरून आले, हे भांडूपवरून आले, काही मुलुंडवरून येतात.
मी भांडूपवरून आले, हे मुलुंडवरून आहेत, दादरवरून आहेत, असे भरपूर लोक येतात आमच्याकडे.
मग त्या सगळ्यांची सोय झाली पाहिजे ना व्यवस्थित.
आता 20-25 वर्ष झाले आम्ही येतोय, पण भरपूर त्रास होतो इथे आले यायला.
ठीक आहे.
दरवर्षी अजून काही सुधारणा झालीच नाही.
काय रस्ते पण आता बरोबर नाही तिथे आणि टॉयलेट तर नाहीच आहे.
आली आम्ही 15 वर्ष येतोय. हा, 15 वर्ष गेली येतोय आम्ही न चुकता.
या स्टेशनला आपलं कुलदैवत आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे कोल्हापूर.
आणि गणेश जयंती पण आहे, मग जेजुरी करून गणेश जयंतीला जातो पुढे.
नमस्कार, मी श्रीकांत महिपती आत्तीकडे. मी जवळजवळ माझं 21वं वर्ष आहे जेजुरीला मी येतोय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबा, तसंच महालक्ष्मी सुद्धा आहे महालक्ष्मी देवीमध्ये. तर मी दरवर्षी मोरगावला येतो, तर जेजुरी करून मोरगाव जातो आम्ही गणेश जयंतीला. तर फक्त कोयना एक्सप्रेस हीच गाडी कर्नाटकातून, म्हणजे जे लोक मुंबईहून इकडे येतात खंडोबाला, जेजुरीला आणि कोल्हापूरचे लोक येतात, त्यांना फक्त कोयना एक्सप्रेस हीच गाडी मिळते. जर जे लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत, महालक्ष्मी एक्सप्रेस किंवा कर्नाटकात येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, त्या खंडोबा स्टेशनला जर थांबल्या तर सर्व भाविकांना सोयीस्कर पडेल. कारण आम्हाला महालक्ष्मी एक्सप्रेस रात्रीची पकडली, पहाटे जर आम्ही इथं उतरलो तर सकाळी आम्ही मोरगाव दर्शन करून, जेजुरी दर्शन करून आम्हाला एक दिवसात परत मागे जाता येते. पण कोयना एक्सप्रेस काय होते, एक दोन दिवसात आम्हाला मुक्काम पडतो. तर प्रशासनाला विनंती आहे की जर लांब पल्ल्याच्या गाड्या आणि महालक्ष्मी एक्सप्रेस जर जेजुरी स्टेशनला थांबवली तर खूप प्रवाशांचं खूप सोयीस्कर होऊन जाईल.